नमस्कार मित्रांनो, बघा किती पाणी भरलं आहे इकडे. बघू शकता तुम्ही, ठाण्यामध्ये एवढा पाऊस झालेला आहे आणि त्याच पावसातून आपण चाललो आहे. बघा, हे आपले एवढ्या पाण्या जमा झाला आहे. भरपूर नुकसान झालं आहे पावसामुळे इकडे बघू शकता. काही काही छोटे जे गाळे होते खाली, त्या गाळ्यांमध्ये पण पाणी घुसलं होतं. गुडघे एवढा पाणी आहे मित्रांनो. तेव्हा सगळे गटरचे जे झाकण आहेत ते डायरेक्ट ओपन करायचं काम चालू आहे, पाणी तुंबतंय म्हणून. पाणीच पाणी जमा झालंय मित्रांनो सगळीकडे. भरपूर मोठा पाऊस झाला आहे मित्रांनो.
मछली पकडना है, मछली.
एक जण बोलतोय मछली पकडना है.